श्रीरामे निर्मोनी आपण सुग्रीव कंठी घातली संपूर्ण आहे ओळख नर नरंगी.
हा गजांतक असणारे गजांतक लक्ष्मी, गजांतक कमळ अशी ते गजकमळाची माळ तयार केली आणि सुग्रीवाच्या गळ्यात घातली. का? त्याच्या गळ्यात वरदानाची माळ आहे, ह्याच्या गळ्यात कमळाची माळ आहे. आणि मग कमळाच्या माळीला नाही लागला पाहिजे, बाण लागावा वरदानाच्या माळीवाल्याला, म्हणून माळ घातली. आता कोणाला भुलवायचंय? सुग्रीवाला. आणि त्याला खरं वाटावा म्हणून असं नाटक केलं. बोला.
गजांत लक्ष्मी या वयासे गज कमळ माळा घातली तयाशी, तेची ओळख रणभूमीची वाली बधाची मुख्य मूळ.
गजांत लक्ष्मी म्हणजे त्याच्या एवढी लक्ष्मीच कोणची नाही मला. लक्ष्मी, विजय लक्ष्मी, अमुक लक्ष्मी, तमुक बऱ्याच लक्ष्मी आहेत नाही का, पण गजांत लक्ष्मी याच्या अंगात ती शक्ती तयार हो. मग गजांत लक्ष्मी तयार झाले त्यानंतर अपशेष एक अपयश अजिबात नाही महाराज. लक्ष्मी आपल्या पायावर पाय देऊन जर काम सत्यानं करीत असेल तर परपंचात कधीच तुटी येत नाही महाराज. म्हणून जोड लागत असते. आणि लक्ष्मीचा पाय जर इकडं तिकडं माग मोरी विश्वास नसला मालकावर, मग तर परपंचात तुटी आल्याशिवाय राहणार नाही. गजांत लक्ष्मी असणारी अशा कमळाची माळ केली आणि सुग्रीवाच्या गळ्यात घातली. बोला.
श्रीरामात्याती समर्थ माळाने तुटे युद्धांत लागता विराचे अगात भगांकित राम माळाय.
हा भगांकित राममाळा, ती माळ गळ्यात घातल्याच्या नंतर किती बी ह्यानं मारलं ना तरी सुग्रीवाला लागणार नाही. बरं किती उचलूस तो आदळलं तरी श्रीरामाचे सामर्थ्य असे, सामर्थ्याची माळ आहे. आता कश्यपाचं सामर्थ्य जास्त का रामाचं सामर्थ्य जास्त? बघा लक्ष करा जरा थोडं. रामाचं सामर्थ्य जास्त, ती माळ गळ्यात घातल्यावर बरोबर आपल्याला ओळखू येणार आहे सुग्रीव, म्हणून काम केलं.
लक्ष्मण बिंदानी महाबळी कमळांच्या अष्टदळी सभा हे लिहिल्या नामावळी आतुरबळी तेणे झालाचे.
एवढ्यात लक्ष्मण समोर आला आणि त्या 108 मण्याची माळ कमळाची केलेली त्याच्यावर वर येईल श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, असं त्या कमळावर नाव लक्ष्मणानं टाकायचं काम केलं. आणि कशी ती माळ ववली पुढे बघा.
गुणे विना निज कमळाय निर्गुण गुंती गुंफिली माळा घातली सुग्रीवाच्या गळा कळी काळा नाटोप्या.
गुन्ह्याविन गुंपिली निज माळा, स्वतःनं तयार केलेली माळ निज माळा. गुन्ह्याविन द्वारा वावला का हो?
बोला नाही दादा, बिगर द्वाऱ्याची माळ तयार केली आणि ती लक्ष्मणानं तयार केली. शेषाचा अवतार मगवासी निघलं म्हणून सांगायला लागलो. ताडाच्या मुळ्या कुठे गेलते? शेषाच्या फणीत खाली नाही का, आणि त्या तोडल्या मग खाल्ले शेष रिकामे झाले, लागले पळायला पुरा. अरे तिच्या आईची कथा म्हणले, त्याला पाठ मस्तक दिलेलं होतं ना, आणि त्या शेषाने असणारी ती माळ तयार केली आणि या लक्ष्मणाच्या गळ्यात घालायचं काम केलं.
सुग्रीव कंठी घालिता माळे हरिखला वानरांचा पाळाव नळ निळ तर तरळ सैन्य सकळ समुदाय.
माळ गळ्यात घातल्याच्या नंतर लक्ष्मणाने समजा असणार जमलेलं सैन्य तुमच्यासारखं नळ नीळ जामवंत तरळ हे समजे वानर एकदम शोभिवंत दिसू लागला. कोण? सुग्रीव. माळ कशी दिसू लागली हे बघा आमच्या महाराजांच्या गळ्यात, आमच्या महाराजांच्या गळ्यात तर ह्याच्या सहित आहे रुद्राक्षासहित 2-3 देवाची सेवा करते ते असं दिसू लागलं. कसं दिसतं बघा, किती सुंदर वाटतंय. बरं का दाखवायला लागलोय तुम्हाला आमची माळ, याचं कारण आहे दादा, तुम्ही अशा माळा घालावा अशी माझी इच्छा आहे. कमीत कमी तुमच्यामध्ये अर्ध्या गावानं तरी असं दिसावा, आणि असा दिसला सुग्रीव कुणाला वाढणार राहिला आणि काय घडलं मग बोला.
श्रीराम सौमित्र हनुमंत सुग्रीव वानरा समवेत आले किष्किंधे पर्यंत हर्षयुक्त उल्हास.
हा पुन्हा श्रीराम त्यांच्या सोबत सुग्रीव हनुमंत जामवंत. सुग्रीवाचे प्रधान आहेत हे नळ नीळ अंग, हे नळ नीळ जामवंत हे असे मिळून सर्व मिळून आणि किष्किंधेच्या जवळ जवळ आले.
आत्या क्रोश महाथोरे सुग्रीव करी भुभुकार ऐकुणी कोपला वाळी वानरा युध दुर्दार करू पाय.
पुन्हा ते आक्रोश आहे. आक्रोश का तुम्हाला कसा असतोय ती आवाजामध्ये भुभुकार तर मोठ्यानं करा सुरू केला. ए वाई बाहेर ये, बाहेर ये, बघतो तुझी आता, असं आक्रोशानं. का राग आला पाहिजे ना पुढच्याला आणि धावून पटकन आलं पाहिजे म्हणून असं सुरू केलं.
दोघे बंधू क्रोधयुक्ताय करिता युद्ध अत्याद्भुत वाळी वदील रघुनाथ तोही गुह्याचा अवधारा.
हा दोघं बंधू सारखे आणि दोघं युद्ध करते मध्ये अति आदभूत, अति आदभूत, पुढे बी होणार नाही असं युद्ध, आणि माग झालं नाही, असं अद्भुत आहे. आणि नाथ महाराज म्हणले, आपल्या गुरुमाऊलीकडे गेले, लगेच म्हणले चौथ्या तुकड्यामध्ये, महाराज मी तुम्हाला शरण आलो का, तुम्ही इथं कथा थांबवायचा आकार दिसायला लागलाय, म्हणून तुम्हाला शरणागती पत्कारतो. आता राम पुढच्या अध्यात वालीला मारणार आहे, आणि तेवढी कथा सांगा ना बरं आम्हाला, का एवढी आम्हाला ऐकले ना, ह्या मृत्यू लोकात आमचा देह आम्हाला जन्म मिळाला पण अपवित्र आहे, आणि पवित्र करण्याकरता साधन एकच आहे दादा, भजन आणि कथा ऐकावी. पुराण ऐकल्याच्या नंतर निश्चित आपला देह पवित्र होतो, स्वर्गाला जाण्याच्या लायकचा होतो. म्हणून नाथाने आपल्या गुरुमाऊलीला शरणागती पत्करायचं काम केलं.
एका जनार्दना शरण पुढे गोड निरूपण, श्रीरामे वाली उतरण संसार तरण श्रीरामे.
हा एका जनार्दना शरण, शरण गेल्याशी जमत ना, शरण शरण एक नाता आणि पायी माता शरण गेल्याशी जमतच नाही महाराज. आपल्या गुरुमाऊलीला शरणच जावं लागतं. मी गीता शिकत असताना बरं का महारुद्र महाराज, रोजची रोज काय नाही काहीतरी बोलायचीच खोची, त्याला वाटतं अशानं तरी हे बसन, तशानं तरी मग, पण मी बी लय लंड माणूस, समधी गीता झाल्याशी मी सोडलाच नाही, तिच्या जायचं रोज पाया पडायचं, द्या ना मला शिलोक, असं करायचं. असं म्हणले महाराज माझी विनंती आहे तुम्हाला नाथ बाबा, म्हणले एवढी माझ्यावर कृपा करा आणि पुढची कथा एवढी मला सांगा, अशी विनंती केली. बोला.
श्रीराम नामे द्वयाक्षरा क्षरा खरातीत पार, राम नाम स्मरे निरंतर पावन नरती निरोगी.
हा नाथ महाराज म्हणले राम दोन अक्षरी रामाचं नाव आहे, राम आणि म राम असं नाव आहे, पण त्याच्यात एवढी ताकद आहे, भव्य दिव्य ताकद आहे बरं का, अशी ताकद आहे की ते रामाचं नाम जपल्याच्या नंतर त्रैलोक्यातल्या लोकांनी जरी जपलं ना, पाताळ स्वर्ग याच्यात तरी लोकांनी जर नाव घेतलं तर त्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहतच नाही महाराज. असं हे रामाची ताकद आहे, म्हणून तर स्वर्गातले लोक मागल बी आलते इथं. गेल्या गुरुवारी झाली गोकथा ती का पलीकडल्या गुरुवारी असंच काहीतरी झालं, कारण आम्हाला लांबून ऐकू आली तिकडे येत असताना, भाग्य थोडं होतं आमचं. त्रैलोक्यातले लोक आले ते म्हणले हे रामायण आमचा स्वर्गातला देव आहे. तिथले म्हणले नाही जमणार, आमचे इथं जन्म घेतलाय, पाताळातला आले. अरे म्हणले तुम्हाला कळतं का नाही काय, आमच्या श्या इथं रही हो. रावण कुणाचं आहे? आमचं आहे, आहे का नाही महाराज? आणि म्हणले मग असं कसं? नाही नाही म्हणले, मग भांडण त्यांचं लागलं, ते महादेवानं मिटवलं, ते किती किती वाटून द्यायचं ते आम्हाला वाटतं आमच्या महारुद्र महाराजच होते सांगायला कथेला, माझ्या लक्षात आहे. अशी कथा झाली. असं एवढ्या लोकांचा उद्धार करते, मग कथा किती पवित्र बघून घ्या. तुमच्या हिशाची कथा इथं राहिलेली 33 कोटी 33 लक्ष तरी 33,000 33 एवढं तुमच्याकडे राहिलेलं.
33,000. 33.
याचा फायदा घ्यायचा न घ्यायचा तुम्ही ठरवायचं. हे बघा आमचं तर हे बघा ह्याच्यात जीवनच चाललंय समजा आमच्या लोकांचं. ह्या अहो, आम्हाला तुम्ही बोलवा न बोलवा नका फोन करू तरी बी आम्ही आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही लंड म्हणा पचलंड म्हणा का तुम्ही निंदा वा वंदा सकळ हाची आमुचा धंदा, असं बघा आमचं. बोला.
राम नाम करिता एका एक तोही तिन्ही लोक्या लोलिका, एका जनार्दनी होता एक नित्य निष्कंठ श्रीराम.
हो, राम नाम ज्याने केलं स्वर्ग मृत्युवन पाताळात असं नावच नाही कोणचं. आलोली नामच नाही महाराज असं. आणि ते तुमच्यापाशी एवढं मोठं साधन आहे. म्हणून आपले काही जुने माणसं म्हणायचे असे, शिकेवर दही आणि नशिबात नाही. म्हणजे कशाला म्हणत असते मग? और तुमच्या गावात सप्ताह सुरू आहे, भागवत ऐकायला तुमच्या गावात गोपाळ बाबाच्या मंदिरात दर गुरुवारी रामायण, पण तुम्ही येतच नाही. शिक्यावर दही नाही का? हाय का नशिबात महाराज खाता येते का नाही? हो, असं हे नाम आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा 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 विनंती करून नाथ बाबा सांगतात, बाबा ऐका माझा आता तरी ऐका आणि ही कथा ऐकल्यावर तुमचा उद्धार करून घ्या असं बोलता.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एका कार्तिकाय सुग्रीव भंगो नाम पंचमाध्याय. पुंडलिक. श्री.